गाईज, आमची एस टी आलेली आहे रत्नागिरी टू अक्कलकोट. प्रवासामध्ये आपण मुलांचं कसं असतं की उठला, बॅग घेतला, निघाला. आमची अशी हालत झाली, थंडी एवढी होती, आम्ही म्हटलं की थंडी नसेल, पण थंडी अफाट होती, त्यामुळे आमची जाम फाटली. त्यात आम्ही केला होता एस टीचा प्रवास. एस टीचा प्रवास म्हणजे नको आता बास, जेवढा गेला तेवढा बास. फक्त पाच दहा मिनटं असते, म्हणजे पाच दहा मिनटाचा अंतरावरचा असेल तर करणार, नाही तर एस टीला रामराम. आमची जिरली, बास, नको. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, आता तुम्हाला माहिती असेल टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला आजचा आपला व्लॉग कुठचा आहे तो तुम्हाला माहितीच असेल. तर आज आम्ही जातो तो म्हणजे अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. तर आता आम्ही आहेत ते म्हणजे आता आम्ही आहोत ते म्हणजे पालीला. आम्ही आलो आहे राजापूरवरून. राजापूरवरून एस टी नाही, एस टी पण नाही, ट्रेनने पण नाही, काहीच नाही तिकडे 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 जायला, अक्कलकोटला जायला. त्यामुळे आम्ही आलो आहे पालीला. पालीवरून संध्याकाळी पावणे सहाची एस टी आहे इथून. तर मग इथून एस टीमधून मग तिकडे जाणार अक्कलकोटला. हा आपला व्लॉग असणार आहे तो म्हणजे राजापूर टू अक्कलकोट हा असा एक पार्ट असणार आहे. त्याच्यानंतर मग दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला तिकडचं दोन किंवा तीन पार्ट होतील ते जसं आपल्या फिरण्यावर आहे, जसं आपण फिरू तसं बघू कसं काय होतंय ते. जर का मोठी झाली दुसरा पार्ट तर मग तीन पार्ट असं करते. तर त्यामुळे हाचा हा आपला पहिला पार्ट असणार आहे. तर आता मी एस टीची वाट बघतोय, पावणे सहाची एस टी आहे, त्यामुळे आम्हाला अजून टाईम आहे. अजून आज आत्ताचे वाजले पाच, त्यामुळे टाईम आहे. त्या जर का अजून टाईम आहे एस टीला, एस टी आली की मग नंतर मग आपला ब्लॉग पुढे सुरू होईल. त्यामुळे आजचा ब्लॉग आपला हा शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आता वाजले आहेत पावणे सहा, आता आम्ही चाललो एस टीच्या इथे. तर आज आपल्यासोबत ना आपला जतीन भाई असणार आहे. नमस्कार. नमस्कार. आजचा प्रवास ना आपल्या आमच्या दोघांचाच असणार आहे. चला आधी तिकीट काढूया, त्याच्यानंतर मग पुढे ब्लॉग सुरू राहील. तर मंडळी, आत्ता इथे ते तीन नंतर तिकीट काढण्याचं बंद आहे रिझर्वेशन, त्यामुळे कधी आलं तर मग गाडीत म्हणजे काढाय तिकीट काढायचं असेल, कन्फर्म तिकीट काढायचं असेल तर तीनच्या अगोदरच, नाहीतर मग गाडीमध्येच कंडक्टर. आम्ही आता आत्ता इथे विचारले तिकीट काउंटरमध्ये, तर ते बोलतात की तीन नंतर तीन नंतर होत नाही. तर मंडळी, जाता जाता म्हटलं उसाचा रस पिऊन जाऊया. हे आहे पाली बसस्थानक आणि मस्त सूर्यास्त बघा, सूर्यास्त बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला.
वा, गाईज आमची एस टी आलेली आहे, रत्नागिरी टू अक्कलकोट. तर मंडळी आता आलोय आम्ही कोल्हापूरला. कोल्हापूरवरून आता इथून जाणार आम्ही परत अक्कलकोटला. गाडीमध्ये बसायला जागा नव्हती म्हणून म्हटलं गाडी चेंज करूया. ब्लिक बघा गाईज, रात्रीचे अकरा वाजले तरी पण आहे. तर मंडळी ट्रॅव्हल करताना काय काय आपल्याला म्हणजे बघायचं आहे ना, रिझर्वेशन वगैरे वगैरे, ते तुम्हाला मी शेवटला सांगेन. जे काय ट्रॅव्हल करताना आमची हालत झाली आहे ना, त्याच्यावरून आम्हाला अंदाज आलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगेन शेवटला. त्यामुळे शेव त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, सांगेन तुम्हाला शेवटला काय काय करायचं नक्की सांगेन. तर आता आम्ही आमच्या एस टीची वाट बघतोय. पणजी टू अक्कलकोट अशी आमची एस टी असणार आहे. ओके, भेटूयात थोड्या वेळात, बघूया. तर मंडळी फायनली अक्कलकोटला पोचलेलो आहेत आणि आता मस्त जरा डोळ्यावर झोप आहे जरा, त्यामुळे झोपतो जरा. नंतर सकाळी जे काय आहे ते तुम्हाला सकाळी सांगतो प्रवास आमचा. मंडळी सुप्रभात. तर काल रात्री प्रवासामुळे आपल्याला जास्त बोलता आलं नाही, तर म्हटलं जे काय असेल ते मी उठल्यानंतर मग तुम्हाला माहिती माहिती देईन. तर प्रवासामध्ये आपण मुलांचं कसं असतं की उठला, बॅग घेतला, निघाला. पण त्याला प्रवासामध्ये काय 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 पाहिजे असतं किंवा म्हणजे काय काय पाहिजे असतं ना त्याला माहितीच नसतं. काल आमची अशी हालत झाली, थंडी एवढी होती, आम्ही म्हटलं की थंडी नसेल, पण थंडी अफाट होती, त्यामुळे आमची जाम फाटली. त्यात आम्ही केला होता एस टीचा प्रवास. एस टीचा प्रवास म्हणजे नको आता बास, जेवढा गेला तेवढा बास. फक्त पाच दहा मिनटं असते, म्हणजे पाच दहा मिनटाचा अंतरावरचा असेल तर करणार, नाही तर एस टीला रामराम, आमची जिरली, बास नको. तर आता आम्ही आहेत ना ते म्हणजे यात्री निवासमध्ये आहेत. तर तुम्हाला यात्री निवासमधला ना आतमधलं लुक दाखवतो, थांबा.
हे तीन फ्लोअर आहेत, एक दोन तीन. आणि खाली मस्त एक मूर्ती आहे, ती तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो. चला खाली आपण जाऊयात. तर म्हणजे आता बाहेर आलोय ना, आम्ही थांबलो होतो म्हणजे यात्री निवासमध्ये, जे की मंदिराच्या अगदीच डाव्या साईडला दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आता आम्ही झाले सगळं, आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तर म्हटलं जाता आता आजचा आपला व्लॉग हा प्रवासाचा व्लॉग हा आपण इथे संपूयात. तर मंडळी प्रवासाचा आपला राजापुर ते अक्कलकोट हा प्रवासाचा आपला व्लॉग इथे संपवतोय. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढचा दर्शनाचा वगैरे व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या चॅनलची नोटिफिकेशन सर पुढच्या चॅनलची व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळून जाईल. चला तर म्हणजे भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.